सांगलीत दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा खून हा राजकीय खून आहे का तपासणी करा, अशी मागणी ऑल इंडिया दलित पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी केली आहे. दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा हा खून कटकारस्थानाने राजकीय खून करण्यात आला आहे. याची तपासणी पोलीस प्रशासनाने करून तात्काळ संबंधितावर गुन्हा दाखल करून फास्टट्रॅक कोर्टात केस चालवावी. तसेच हल्ल्यामध्ये युसेफ सतीश मोहिते हा जखमी झाला आहे. हा युसेफ मोहिते याला तात्काळ पोलीस संरक्षण देण्यात यावे, असे अनेक माग अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. मागण्या मान्य न झाल्यास येत्या चार दिवसात राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी ऑल इंडिया दलित पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी दिला आहे. यावेळी सतीश मोहिते, महेंद्र चंडाळे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, आसिफबाबा, टिपू पटवेकर आणि उत्तम मोहिते यांच्या कुटुंबातील सदस्य उपस्थित होते.
दलित महासंघाचे दलित नेते उत्तम मोहिते हे एक लढवा आणि जहाल व्यक्तिमत्व होते. त्यांनी अनेक आंदोलनं केले, जवळपास हजाराच्या वर आंदोलनं केलेले आहेत. वेगवेगळे आंदोलन करणे ही त्यांची ओळख होती. झोपडपट्टी धारक असतील, गोरगरीब असतील, दलित असतील, बहुजन असतील, या सगळ्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी अनेक वर्ष संघर्ष केलेला आहे. त्यामुळे या काळादरम्यान प्रशासन आणि यंत्रणा आणि राज्य सरकार यांच्या विरोधात वेळोवेळी त्यांनी शत्रुत्व या ठिकाणी घेतलेलं आहे आणि आज त्यांचं एक निर्घृण हत्याकांड या ठिकाणी झालेलं आहे. ही गंभीर बाब आहे, अतिशय धक्कादायक आहे की ज्यांनी हत्याकांड घडून आणलं ते या ठिकाणी घाबरताना दिसत नाहीत आणि कुठंतरी त्यांच्या छातीमध्ये एक असा राऊंडेड होल करून त्याच्यावरती उड्या मारून एक पंपिंग करून त्या ठिकाणी माणूस मेलाच पाहिजे अशा पद्धतीचं ते हत्याकांड झालेलं आहे. त्याच्यामुळे ही सुपारी आहे का? आरोपीचे V D R C D R कुठे आहेत? त्या ठिकाणी याच्यात S I T C I डीची मागणी आम्ही करतोय. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये अनेक महिला सुद्धा दोन दिसत आहेत, त्यांच्यावर काय कारवाई केली हा प्रश्न सुद्धा आम्ही विचारतोय. त्यानंतर या कुटुंबाला त्यांच्या पुतण्यावरती हल्ला झाला, त्याला पोलीस संरक्षण सुद्धा दिलं पाहिजे. या कुटुंबातल्या एका सदस्याला ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत त्या ठिकाणी जी तरतूद आहे शासकीय नोकरी दिली पाहिजे, एक कोटीची मदत सुद्धा सरकारने केली पाहिजे. आणि दुर्दैवाने सांगावं वाटतंय की पालकमंत्री, आमदार, खासदार कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या लढणाऱ्या कार्यकर्त्याची अद्याप भेट सुद्धा घेतलेली नाही. या शहरामध्ये गांजा आणि गोळ्या या माध्यमातून अल्पवयीन तरुण मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीच्या दिशेने जात आहेत. सुपारी किलर, कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी कोणा बनवा निघाले, माणसं मारायला निघालेत, तर याच्यावरती आवर घालणार आहेत की नाही हा प्रश्न सुद्धा मी गृहमंत्र्याला विचारतोय. एकंदरीत राज्यातला कायदा व सुव्यवस्था इतका गंभीर झाला आहे की फक्त सांगलीमध्ये या अकरा महिन्यात जवळपास एकोणसाठ ते साठ हत्याकांड झालेले आहेत. हे अतिशय गंभीर आहे की अकरा महिन्यात साठ हत्याकांड होत असतील तर हे शहर किती धोक्यात आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारने तात्काळ दखल घ्यावी आणि या ठिकाणी S I T C I डीच्या माध्यमातून चौकशी करून फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपीवरती कठोर कारवाई करावी अशी सुद्धा या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. जर का या चार दिवसाच्या आत याच्या मागचे सगळे सखोल चौकशी करून कोण कोण एलिमेंट्स आहेत त्या जर काढल्या नाहीत, त्या ठिकाणी इथले अवैध धंदे जर बंद केले नाहीत, संबंधित असलेले पोलीस अधिकारी जर निलंबित केले नाहीत, या ठिकाणी पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्यायाची भूमिका जर या ठिकाणी झाली नाही तर मात्र चार दिवसात सर्व पक्षीय आंबेडकरी जनतेचा मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. हा मुद्दा आम्ही राज्यव्यापी करणार आहेत. उत्तम मोहितेवरील हा हल्ला हा फक्त एका व्यक्तीवरला हल्ला नाही तर हा समग्र दलित चळवळ आणि आंबेडकरी चळवळीवरील हल्ला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळीचं, दलित चळवळीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि ते अस्तित्व वाचवण्यासाठी आम्ही राज्यव्यापी या ठिकाणी लढा देणार आहेत. सांगली जिल्ह्यात प्रस्थापितांच्या कोणताचा बळी जाताना आम्हाला दिसत नाही. आंबेडकरी नेत्यांचा आणि इथल्या गोरगरिबांसाठी लढणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा बळी जाताना सातत्याने दिसतोय. निवडणुकीच्या तोंडावर झालेलं हे हत्याकांड याला मी राजकीय हत्या आहे असं समजतो आणि राजकीय हत्येच्या दिशेने पोलिसांनी तपास करावा अशी सुद्धा मागणी करतो. सुरुवातीपासूनच, पहिल्या दिवसापासून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणून आम्ही मागणी करतोय की तुम्ही मुळशी पॅटर्नचा डायलॉग लावून उत्तम मोहितेचं प्रकरण संपू शकत नाहीत. हा मुळशी पॅटर्नचा डायलॉग दिशाभूल करणारा डायलॉग आहे. वाढदिवस होता, लोक आले आणि हल्ला करून गेले, एवढ्या पुरतं मर्यादित नाही. सगळे आरोपी धरले, प्रकरण संपलं, एवढ्या पुरतं मर्यादित नाही. हे बळ आलं कुठून? चेहऱ्यावर भयभीत कुणी नाहीत. त्या ठिकाणी असणारं छातीवर उड्या मारू मारू मारायला लागलेत. माणूस मेलाय का नाही हे कन्फर्म करायला लागलेत. हे एवढं सोपं वाटलं? हे कुणासाठी करतायत काम, याचा शोध लागला पाहिजे. हा तपास संपलेला नाही. आता जसं सांगितलं की V D R, C D R सगळे पाळेमुळं समोर मांडले पाहिजेत आणि स्वतः गृहमंत्र्यांनी निवेदन केलं पाहिजे. मातंग समाजाचं मतदान लागतं, मातंग समाजाचं वज्रमुठीत हिंदुत्व म्हणून मानता आणि मातंग समाजाचा नेता मारलाय तर पालकमंत्री सुद्धा भेटायला येत नाही. त्यांच्या कुटुंबामध्ये एक लहान लेकरू आहे, त्यांना त्याच्या डोक्यावर हात फिरवा वाटत नाही. हे गंभीर आहे. आज राहिलेल्या माणसांनी सुद्धा आत्महत्या करायची का? हे चालणार नाही. हे अतिशय सुनियोजितपणे पहिल्या दिवसापासून प्रकरण संपवण्याचं षडयंत्र आम्हाला एकंदरीत दिसतंय. त्याच्यामुळे पोलिसांनी स्टेटमेंट असे करू नयेत, सखोल चौकशी करावी, प्रकरण संपू देऊ नये. जोपर्यंत प्रकरण बाहेर येत नाही तोपर्यंत आमचा या ठिकाणी लढा सुरू राहणार आहे. कायम आम्ही एक मोठ्या वकिलाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ताकद उभी करणार आहे.